तुम्हालाही असं वाटतं का की स्वतःची व्हॅल्यू कशी वाढवावी? पहा, मग दुर्लक्ष करणारे लोक देखील तुमच्याकडे बघत राहतील असा बदल तुमच्यामध्ये घडणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. पहा, सर्वात प्रथम गबाळ्यासारख्या राहणाऱ्या व्यक्तीला लोक कधीच इज्जत देत नाही, हे नेहमी लक्षात ठेवा. जे लोक स्वतःला स्वच्छ आणि फिट ठेवतात त्यांच्याकडे लोक वेगळ्याच नजरेने बघतात, अट्रॅक्ट होतात. म्हणून सगळ्यात आधी आपल्या स्वतःच्या व्यक्तिमत्वाला सुधारा, ते घडवून आणण्याचा प्रयत्न करा. नेहमी चांगलेच कपडे घाला, स्वतःला प्रेझेंट ठेवा. तुम्ही कितीही ज्ञानी असले तरी सगळ्यात आधी जी लोक तुम्हाला डोक्यापासून पायापर्यंत पाहत राहतात आणि जर आपला पेहराव चांगला नसेल तर लोक दुर्लक्ष करतात आणि मग कोणीच तुमची रिस्पेक्ट, किंमत करत नाही. कोणालाच घाबरू नका. जर तुम्हाला लोकांमध्ये स्वतःची इज्जत वाढवून घ्यायची असेल, स्वाभिमान जपायचा असेल तर सर्वात प्रथम लोकांना घाबरणं बंद करा. लोकांनी रिस्पेक्ट द्यावा असे जर वाटत असेल तर कधीच कोणाला घाबरू नका. अशा वेळी तुम्हाला भगवान श्रीकृष्णांच्या गीतेमध्ये सांगितलेले शब्द, जर तुम्ही गीता वाचली असेल तर ते लक्षात ठेवायचे आहेत की कोणीच तुम्हाला मारू शकत नाही, कोणीच तुमचे काहीही वाकडे करू शकत नाही. फक्त तुम्ही कधीच चुकीच्या मार्गाने जाऊ नका व चुकीचे कार्य देखील करू नका. हे नेहमी लक्षात ठेवा. कर्माचे फळ हे मिळतंच. तुम्ही जगाला दाखवून द्यायचे की तुमच्या मनात कोणत्याच गोष्टीविषयी भीती नाहीये व तुम्ही नेहमीच सत्य आणि न्यायासाठी आणि खरे बोलण्यासाठी तयार आहात. स्वतःला मजबूत दाखवाल तरच लोक तुम्हाला मान देतील, नाहीतर लोक तुम्हाला कमजोर करून टाकतील. निडर लोकांना समाजात नेहमीच इज्जत दिली जाते, त्यांना घाबरलं जातं. प्रत्येक वेळी सर्वांसाठी अवेलेबल राहू नका. उपस्थिती ही तुमची तुमच्या वेळेनुसार ठरवा. तुम्ही ती गोष्ट ऐकलीच असेल की एकाच ठिकाणी सारखं सारखं गेल्यामुळे आणि दुसऱ्यासाठी लगेच हजर राहिल्यामुळे माणूस ही स्वतःची इज्जतच कमी करून घेतो. असे असल्यावर लोक तुम्हाला काहीही महत्त्व देत नाहीत. ते असे समजतात की याला पाहिजे तेव्हा बोलून घ्या आणि पाहिजे तेव्हा याला हकलून द्या, नाहीतर त्याला बोलवायची गरजही नाही, तो तर कायमच येतो. म्हणजे तुम्हाला कोणी सिरियसली घेत नाही, तुमची कोणीही रिस्पेक्ट करत नाही. आजच्या जमान्यात लोकांना थोडी वाट पाहायला तरी लावणे गरजेचंच आहे, तरच ते तुमची किंमत समजतात आणि तुम्हाला मान सन्मानही देतात. पुढचं म्हणजे दिलेला शब्द हा कधीही मोडू नका. आजच्या जमान्यात खूप कमी अशी लोकं आहेत जे स्वतः दिलेला शब्द पूर्ण करतात. जर तुम्हाला स्वतःची व्हॅल्यू वाढवायची असेल तर स्वतःला असे बनवा की लोक लगेच तुमच्यावर विश्वास ठेवायला तयार होतील. म्हणजे तुम्ही लोकांना दिलेला शब्द हा नेहमीच पूर्ण करता. तुम्ही जर एखाद्याला शब्द दिला असेल तर ती गोष्ट तुम्ही पूर्ण केलीच पाहिजे. अशा लोकांना लोक खूप महत्त्व देतात आणि आठवणीत देखील ठेवतात.
व त्यांची इज्जत देखील करतात. पुढचं म्हणजे वेळेचा सदुपयोग करायला शिका. जर तुम्हाला एक शानदार व्यक्तिमत्व बनवायचे असेल तर वेळ वाया घालवणे आधी बंद करा. आपण आपल्या आजूबाजूला अनेक असे लोक बघतो की जे खूपच कडक शिस्तीचे जीवन जगत असतात. त्यांची बरोबरी करणं हे देखील कठीण आहे. पण तुम्ही तुमचा वेळ कशातही वाया घालवत असाल तर कोणीच तुम्हाला पसंत करणार नाही. सगळेजण तुम्हाला टोमणेच मारतील. म्हणून रिकाम्या वेळेत असे काहीतरी काम करा की ज्यामुळे निदान दुसऱ्याला तरी काहीतरी फायदा होईल. पुढचं म्हणजे सक्सेसफुल बना, यशस्वी बना. जर तुम्ही एखाद्या क्षेत्रामध्ये प्रगती केली तर लोक स्वतःहूनच तुमची इज्जत करतील. मग तुम्हाला कोणाकडूनही, मग तुम्हाला कोणीही जाणून बुजून किंवा कोणालाही जाणून घ्यायची गरजही भासणार नाही की आपली इज्जत ही कशी वाढवायची म्हणून. कारण आजच्या जमान्यात लोक फक्त यशस्वी, सक्सेसफुल लोकांचीच किंमत करतात. तुम्ही आयुष्यात कितीही शिकलेले असले तरीही जोपर्यंत तुमच्याकडे एखादा चांगला जॉब नाही किंवा तुमचा बिझनेस चांगला चालत नाही, तुम्ही आर्थिकदृष्ट्या सफल नाहीत, तोपर्यंत लोक तुम्हाला विचारणार देखील नाही. त्यामुळे आजच्या तरुण पिढीने आपल्या करिअरकडे लक्ष देणे हे खूप गरजेचे आहे. तुम्ही जर यशस्वी असाल तर लोक तुम्हाला इज्जत देतील आणि तुम्ही जर काहीच करत नसाल तर लोक तुम्हाला विचारणार देखील नाही. पुढचं म्हणजे सडेतोड उत्तर द्यायला शिका. जशास तसे वागा. आजकालचा जमानाच असा आहे की कमजोर व्यक्तीला दाबून टाकण्याचा प्रयत्न केला जातो आणि एकदा का आपण समोरच्याला घाबरून राहिलो तर ती व्यक्ती मुद्दामच तुम्हाला नेहमीच दाबून टाकण्याचा प्रयत्न करते आणि मग त्यांना बघून लोक पण म्हणतात, मजाही घेतात. असे झाल्यास आपण लगेच याला विरोध केला पाहिजे. त्यामुळे अशा गोष्टी लक्षात आल्यानंतर जशास तसे वागणे हे देखील गरजेचे आहे. जर कोणी भांडण्याच्या आवेशातून तुमच्याशी बोलत असेल तर तुम्ही पण त्याच्या डोळ्यात डोळे घालून त्याला सडेतोड उत्तर हे दिलेच पाहिजे. त्यामुळेच आपल्या वाट्याला कोणीही जात नाही आणि लोकांमध्ये देखील आपल्याविषयी एक भीतीयुक्त दरारा आणि इज्जत राहते. पुढचं म्हणजे आपली कमजोरी ती कोणालाही सांगत बसू नका. ही खूप कमजोरी ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे की एक मजबूत माणूस जेव्हा तुटतो तोच असतो जो आपल्या आयुष्यात आलेले दुःख एकटाच सहन करत असतो, पण आपल्या आयुष्यातले सुख तो इतरांसोबत वाटून त्यामध्ये सगळ्यांना सहभागी करून घेतो. अशी व्यक्ती खरोखरच मान सन्मान देण्याच्या लायकीची असते, कारण हा एक खास गुण आहे जो सगळ्यांमध्येच नसतो. आपण दुःख आलो की भावनेच्या आहारात इतरांना दुःख सांगत बसतो आणि समोरचा त्याचा फायदा घेऊन जातो. आजकालचे लोक दुसऱ्यांमध्ये फक्त एखादी कमजोरीच शोधत असतात की आपण त्याची कमजोरी पकडून आणि सगळ्यांसमोर त्याला बेइज्जत करू, त्याची खिल्ली उडू. आपल्या आजूबाजूला असेच लोक असतात, त्यांना ओळखायलाही ते शिकलं पाहिजे. त्यामुळे आपण हे लक्षात ठेवले पाहिजे की आपली जी काही कमजोरी आहे ती इतर कधीही कोणालाही कळता कामा नये, नाहीतर काही लोक तुमच्या त्याच कमजोरीचा फायदा देखील घेतील. सगळ्यांसमोर प्रेमाने राहा. मान सन्मान त्याच व्यक्तीला मिळतो, इज्जत त्याच व्यक्तीला मिळते जी व्यक्ती इतरांना इज्जत देते. जर तुम्ही सगळ्यांबरोबरच भांडणं तंटण करत बसलात तर समाजात तुमची प्रतिमा ही खराब होईल आणि कोणीच तुम्हाला मान सन्मान देणार नाही. सगळ्यांशी ही एक गोष्ट खूप मोठी गोष्ट आहे जी एका अज्ञानी किंवा गरीब व्यक्तीला सुद्धा सगळ्यांकडून इज्जत मिळते. जर कोणी लहान असेल किंवा कोणी सगळ्यांसमोर सोबत प्रेमाने राहा. सगळ्यांशी बोलताना हसतमुखाने आणि मनमिळाऊपणाने बोला. त्यामुळे सगळ्यांच्या मनावर तुमचा सकारात्मक प्रभाव पडेल, तुमच्याबद्दलची आत्मिकता त्यांच्या मनामध्ये जागेल व प्रत्येक जण तुम्हाला चांगल्याच हेतूने आठवणीत ठेवेल व त्यांच्या मनामध्ये सुद्धा तुमच्याविषयी खूप काही इज्जत वाढेल. पुढचं म्हणजे आपलं टॅलेंट, आपली सद्बुद्धी जगाला दाखवून द्या. काही लोक नेहमी विचार करत असतात की काय केल्याने सगळेजण माझे नाव काढतील, पण त्यासाठी योग्य ते प्रयत्न वेळीच करत नाही. हो, हे खरं आहे, लोक इज्जत करतात ते फक्त माणसांमध्ये असलेल्या टॅलेंटची, माणसाची अजिबात नाही. तो जमाना कधीच गेला ज्यावेळी माणसांची इज्जत केली जात होती. आत्ताच्या जमान्यामध्ये फक्त माणसांमधल्या टॅलेंटची कदर केली जाते. आजच्या जमान्यात लोकांकडून इज्जत मिळवायची असेल तर तुमच्यामध्ये असलेले टॅलेंट हे तुम्ही लोकांना दाखवूनच दिलं पाहिजे, तरच तुम्हाला समाजामध्ये ही किंमत, रिस्पेक्ट मिळणार आहे, तरच लोक तुम्हाला इज्जत देतील. त्यामुळे तुमच्यामध्ये जेवढे पण काही चांगले गुण आहेत त्या गुणांना बाहेर काढायला शिका आणि काहीही करून ते दाखवण्याची क्षमता तुमच्यामध्ये बिल्ड करा. तर तुम्ही लोकांना दाखवून द्या, मगच लोक तुमची कदर करतील. स्वतःमधलं सकारात्मकता ही जगासमोर प्रेझेंट करणं याशिवाय उत्तम उदाहरण दुसरं काहीही नाही. स्वतःचं अस्तित्व हे स्वतःच घडवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हाच अशा नवीन वेगवेगळ्या विचारांसोबत. तोपर्यंत धन्यवाद.